आज जागतिक अन्न सुरक्षा दिवस आहे. असा दिवस असतो हे सुद्धा मला आजच समजलं आणि मग मी विचार करायला लागले की असा दिवस साजरा करायची का बरं गरज लागली असेल. याची दोन तीन कारणं असू शकतात माझ्या मते. एक, आर्थिक सुबत्ता, दुसरी जागेची कमतरता आणि तिसरी माणसाच्या मनातली कमी होत जाणारी कृतज्ञतेची भावना. पूर्वी छान पंक्ती बसायच्या, आग्रहाने लोकांना पोटभर जेवू घातलं जायचं, लोकसुद्धा पोटभर जेवायचे, अन्नाची नासाडी व्हायची नाही. आता जागेच्या कमतरतेमुळे आणि आर्थिक सुबत्तेमुळे जेवणाची टेबलं लावली जातात. लोक हातात प्लेट घेऊन पुन्हा पुन्हा उठावं लागू नये म्हणून एकाच वेळी भरपूर अन्न ताटात घेतात, सरेल तेवढं जेवतात आणि बाकीचं टाकून देतात. आणि तिसरं म्हणजे जेव्हा आपल्या हातात अन्न येतं, आपल्यासमोर सुग्रास जेवणाचं ताट येतं, तेव्हा त्याच्या मागे किती लोकांचे कष्ट आहेत याची जाणीवच संपली आहे. शेतकरी, अन्न शिजवणारी गृहिणी, तुमच्यासाठी मरमर कष्ट करणारे तुमचे वडील, या सगळ्यांबद्दल जर ग्रॅटिट्यूड असेल ना तर एक कणही अन्न वाया जाऊ शकत नाही. पण आता सहज सगळं मिळते म्हटल्यावर त्याबद्दलचा थोडासा आदर कमी होऊ लागतोच. आजही करोडो लोक उपाशीपोटी झोपतात अन्नाविना आणि आपण इतकं अन्न वाया घालवत असतो. त्यामुळे मला खरंच हा दिवस साजरा करतायत त्याबद्दल खूप छान वाटलं, पण असा दिवस साजरा करावा लागू नये असं मला मनापासून वाटलं. म्हणजे अन्न वाया घालवू नये, अन्नाचा आदर करावा, अन्नाचा अपमान करू नये, खाऊन माजावं, टाकून माजू नये, हे जे आपण लहानपणापासून ऐकत आलोय ना, हे सगळं कुठेतरी विसरल्या गेलं आहे. म्हणून असे दिवस साजरे करावे लागत आहेत आणि हे खूप भयंकर आहे. याच्यावर विचार करा.